इच्छांवरची पकड सैल झाली की संकल्प फलीभूत होतात. बोललेला प्रत्येक शब्द हा कर्म होऊन परत फिरून येत असतो. मौनात कर्म जाळण्याचं सामर्थ्य असतं. विषारी भावनांचं शब्दात रूपांतर होऊ न देणं हे कौशल्य माणसाला बुद्धत्व प्रदान करून जातं. तोंडातून निघालेला प्रत्येक शब्द हा सर्वप्रथम आपल्याच आत्म्यावर छाप सोडतो. जेव्हा दोन भिन्न व्यक्ती सृजनात्मकरित्या एकत्र येऊन मनीचे सूर आणि भाव जुळवतात, प्रेमाचा अंकुर तिथेच फुटत असतो. बाकी सामाजिक चौकटीत कांदा पोह्यांच्या कार्यक्रमात फक्त कारनामे मुद्रांकित केले जातात. आत्मग्लानीसारखं दुसरं पापच अस्तित्वात नाही. हा खरा आत्मघात आहे. आयुष्य अधपतनाच्या उंबरठ्यावर जरी उभं असलं तरी तुमच्या आयुष्यातील शेवटचा आशेचा किरण तुम्ही स्वतःच असायला हवं. कुणाच्या आशेच्या जोरावर वर उठलात तर तो पराजयच समजावा.